छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आज आम्ही जे काही सर्व मनोज जरांगे पाटील मराठा योद्धा ह्यांच्या ह्यांच्या उपोषणाला, ह्यांच्या लढ्याला, आंदोलनाला, मराठा आरक्षणाला जो काही पाठिंबा म्हणून तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसला आमच्या वैराग व वैराग भागातील सत्तावन्न खेड्यांनी वैरागमध्ये जे काही साखळी उपोषण केलं होतं त्या साखळी उपोषणाला पाठिंबा म्हणून आणि मनोजदादांना पाठिंबा म्हणून सत्तावन्न खेड्यातील सर्व सर्व मराठा बांधवांनी, सगळ्या मराठा आंदोलकांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा असा ट्रॅक्टर मोर्चा आपल्या वैरागात एक रेकॉर्ड तोड रेकॉर्ड केलेला आहे. आणि त्या ट्रॅक्टर मोर्चाच्या संदर्भामध्ये आपण तो ट्रॅक्टर मोर्चा आपला तेरा डिसेंबरला इथे झाला होता आणि आपण असं बोललो होतो की पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आपण दादांच्या पाठिंब्यासाठी आपण ते ट्रॅक्टर मोर्चा आपण मुंबईला नेणार आहोत. त्यामुळे आपल्या तेरा तारखेनंतर एकोणीस तारखेला आपल्या बेचाळीस आंदोलकावर आपल्यावर पोलीस स्टेशननी सरकारने आपल्यावर केसेस दाखल केल्या आणि त्या केसेस आम्ही पाठीमागं घेतो असं आम्हाला आश्वासन दिलं होतं सरकारने एकदा दोनदा. आणि त्या पद्धतीने आम्ही पोलीस स्टेशनला सर्व कागदपत्र पोच केली, परंतु ज्या माणसानं, ज्या मंत्र्यानं, छगन भुजबळ या मंत्र्यानं ज्या मराठा आंदोलकाला, ज्या मराठा आरक्षणाला विरोध केला त्याला मात्र बक्षीस भरून सरकारने त्या मंत्र्याला, त्या माणसाला, मराठा विरोधकाला पूर्णपणे त्यांना एक त्यांचा बहुमान केला, त्या माणसाला मंत्री केलं. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. आणि परत एकदा सरकारला आम्ही विनंती करतो, जो काही एकोणतीस ऑगस्टचा आम्ही दादांनी जो मोर्चा पुकारलेला आहे मुंबईला जाण्याचा, तो त्या मोर्चाआधी सरकारने काहीतरी चांगला पॉझिटिव्ह निर्णय घ्यावा आणि आम्हाला लवकरात लवकर आमच्या लेकराबाळाचे कल्याण होण्यासाठी आम्हाला मराठा आरक्षणामध्ये आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आमच्या मनोजदादाच्या मागण्या पूर्णपणे मान्य कराव्या आणि आमच्या मराठा समाजाला न्याय द्यावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज काय बार्शीला आज काय आहे?
आज बार्शीला आज आमच्या बेचाळीस आंदोलन आंदोलकांची तारीख आहे. त्या तारखेला आज पहिली तारीख आहे आणि त्या पहिल्या तारखेला आम्ही सर्वजण आम्ही तर आमचे जामीनदार आणि आमचे जे मराठा आंदोलक आहेत आम्ही त्यांना सर्वांना घेऊन आज कोर्टात आता पोहोचत आहोत आणि आज आमचा जामीन आहे. तुम आगे बढ़ो.